शासनाचा प्रतिनिधी म्हणून गाव पातळीवर होत असलेल्या घडामोडींवर लक्ष ठेवून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शासनाच्या वतीने प्रत्येक गावात शासनाचा अधिकृत प्रतिनिधी म्हणून पोलीस पाटलाची नियुक्ती केली जात असून राज्य पातळीवर कार्य करण्यासाठी न्यू महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेची स्थापना करण्यात आली असून 3 जुलै 2021 रोजी मुंबई येथे पार पडलेल्या बैठकीत संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ नारायण पाटील यांनी माहूर तालुक्यातील पोलीस पाटील हेमंत उत्तम गावंडे पाटील यांची नांदेड जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली असून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राज्य उपाध्यक्ष खंडेराव बकाल पाटील, मराठवाडा कार्याध्यक्ष मारोतराव कदम पाटील, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष दिगंबर कदम मार्लेगावकर, व्यंकट स्वर्णकार, कार्याध्यक्ष रामदास चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष कान्होजी मोकळे, सचिव माधव टाकळे, संघटक संजय होनराव हे उपस्थित होते. शिवसेना जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा खराटे, तालुका प्रमुख सुदर्शन नाईक, शहर प्रमुख निर्धारी जाधव, भाजपाचे शहराध्यक्ष गोपू महामुने, ज्येष्ठ कार्यकर्ते विलास पाटील, राजू दराडे यांनी अभिनंदन केले आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.